नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज मी बनवते एकदम सोप्या पद्धतीने भोपळ्याची साल न काढता, भोपळा न खिसता एकदम 4-5 दिवस टिकणाऱ्या मस्त मऊ लुसलुशीत अशा भोपळ्याच्या घाऱ्या. तर काही ठिकाणी भोपळ्याचे घारगे म्हणतात, तर काही ठिकाणी घाऱ्या म्हणतात. तर मी आज एकदम सोपी पद्धत दाखवली आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर भोपळ्याचे घाऱ्या बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो भोपळा घेतला आहे, पण मी यातलं सुद्धा अर्ध्याचे म्हणजे पाव किलो भोपळ्याच्याच बनवणार आहे घाऱ्या. तर हा भोपळा घेतल्यानंतर याला आपण मधून कट करून घ्यायचा आहे आणि ह्याच्यातला जो मधला भाग आहे बियांचा, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर भोपळ्याच्या घारा बनवताना सगळ्यात अवघड काम असतं ते म्हणजे भोपळ्याची साल काढा, नंतर भोपळा पूर्ण किसून घ्या. हे खूप मेहनतीचं काम आहे, पण मी आज एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला भोपळ्याचा गर कसा काढायचा ते दाखवणार आहे. तर सुरुवातीला भोपळा आपण मधून कट करून घेतला आहे. मी एवढ्या अर्ध्या भोपळ्याच्या घाऱ्या बनवून घेणार आहे. त्यासाठी मधून कट करून घेतला, त्याच्यातील बियांचा भाग काढून घ्यायचा आहे आणि ह्या भोपळ्याचे आपल्याला 3 तुकडे करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे येथे मी भोपळ्याचे असे मोठे मोठे 3 तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला भोपळा वाफवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे कुकरच्या भांड्यामध्ये मी हे तिन्ही भोपळ्याचे तुकडे ठेवून घेतले आहेत. तर याच्यामध्ये पाणी न घालता आपल्याला हा डब्बा असंच आपल्याला कुकरमध्ये पाणी घालून वाफवत ठेवायचा आहे. तर इथे मी कुकर गरम करायला ठेवला आहे, त्यात पाणी घातलं आणि आपल्याला एक अशा प्रकारचं स्टँड ठेवायचं आहे आणि त्या स्टँडवरती भोपळा घातलेला डब्बा ठेवायचा आहे. तर या भोपळ्याच्या डब्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे आपल्याला. पाणी न घालता आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या घालून, जास्तीत जास्त तुम्ही 4 शिट्ट्या देऊ शकता. 4 शिट्ट्यांमध्ये आपल्याला भोपळा छान वाफवून घ्यायचा आहे. तर मी 4 शिट्ट्या देऊन घेतल्यात कुकरच्या. कुकर थंड झाला की झाकण उघडायचं. तर आता तुम्ही बघू शकताय आपला भोपळा एकदम असा मऊ झालेला आहे. तर तुम्हाला मी याच्यामध्ये चाकू घालून दाखवते, चाकू आरपार लगेच जातोय. तर भोपळा छान मस्तपैकी आपल्याला वाफवून झाला की एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि गरम असतानाच किंवा थोडंसं कोमट झालं की आपल्याला याच्यातील चमच्याने अशा प्रकारे गर काढून घ्यायचा आहे. शिजल्यामुळे लगेचच निघतो, जास्त वेळ लागत नाही, अजिबात वेळ लागत नाही. त्यामुळे अशा प्रकारे सगळा मी गर काढून घेतला आहे. तर अशा प्रकारे भोपळ्याचा सगळा गर मी काढून घेतला आहे. याला चमच्याने आपल्याला छान मॅश करून घ्यायचं आहे. जास्त मॅश करायची सुद्धा गरज नाही आहे, आपला भोपळा एकदम छान असा मऊ शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. तर इथे मी 1 वाटी गुळाची पावडर घेतली आहे. अंदाजे आपला भोपळा हा 1.5 ते 2 वाटी भरलेला आहे, तर त्याच्यामध्ये 1 वाटी मी गूळ घातलेला आहे. गुळाची पावडर घेतली आहे, तर तुम्ही गूळ खिसूनसुद्धा याच्यामध्ये घालू शकता. जर भोपळा गरम असल्यामुळे गूळ याच्यामध्ये लगेच आणि मस्त असा विरघळतो, त्यामुळे आपल्याला भोपळा गरम असतानाच याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गूळ छान मिक्स करून घ्यायचा आहे. त्यासोबत त्याच्यामध्ये चवीपुरतं थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आणि इथे मी 1 चमचा खसखस घातली आहे, 1 चमचा अर्धा चमचा आपल्याला सुंठ पावडर घालायची आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जायफळ मी थोडंसं खिसून घातलं आहे. तर आपण जेव्हा गुळाचे पदार्थ बनवतो ना त्याच्यामध्ये जायफळ नक्की घालायचं, त्यामुळे खूप छान असं टेस्ट लागते आपल्या पदार्थाला. तर इथे जायफळ आणि सुंठचा खूप छान वास येतोय मिक्स करताना. हे छान आपलं सगळं मिक्स करून झालं की याच्यामध्ये आपल्याला आपल्या याच्यामध्ये मावेल एवढी गव्हाचं पीठ घालून आपले याचे एक छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मी याच्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि चमच्यानेच मिक्स करून घेते आहे, कारण हे भोपळ्याचं मिश्रण खूप ओलं ओलं आहे, सगळं हाताला चिटकून येईल. त्यामुळे मी अगोदरला 1 वाटी गव्हाचं पीठ घातल्यानंतर याला चमच्याने मिक्स करून घेते आहे. त्याच्यानंतर आपल्याला आणखी 1 वाटी पीठ घालायचं आहे. जेवढं मावेल तेवढं पीठ घालून घ्यायचं आहे. आपण पुरीसाठी जसं पीठ भिजवतो ना आपल्याला अगदी तसं याचं पीठ कणिक मळून घ्यायचे आहे. त्यासाठी आपल्या भोपळ्यामध्ये जेवढं मावेल तेवढं आपल्याला गव्हाचं पीठ घालून याचा एक छान घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मी चमच्याने मिक्स केलं, पण आता आपलं पीठ भरपूर याच्यामध्ये गव्हाचं झालं आहे आणि आपल्याला व्यवस्थित हाताने याची कणिक भिजवता येईल अशा प्रकारे हे गोळा तयार झालेला आहे. त्यामुळे मी हाताने मस्त अशी याची घट्ट कणिक मळून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम छान असं पीठ भिजलेलं आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती अर्धा चमचा तेल लावायचं आणि याला छान मऊ करून घ्यायचं परत एकदा. आणि हे पीठ भिजवून झाल्यानंतर लगेचच आपल्याला याच्या घाऱ्या तयार करायला घ्यायच्या आहेत. हे जर आपण असंच ठेवलं तर गहू याच्यामध्ये गूळ घातल्यामुळे हे पीठ जास्त आणखी पातळ होईल आणि आपल्याला याच्या घाऱ्या लाटता येणार नाहीत. त्यामुळे पीठ भिजवल्या भिजवल्या लगेचच आपल्याला ह्याच्या घाऱ्या लाटायला घ्यायच्या आहेत. तर आपण पुरी जसा लाटतो अगदीच त्याच प्रकारे आपल्याला छोटे छोटे गोळे घेऊन ह्याला लाटून घ्यायचं आहे. तर घाऱ्या लाटताना ह्याला पीठ न लावता तुम्ही थोडंसं तेलाचा बोट लावून ह्याच्या जाडसर घाऱ्या लाटून घ्या, कारण पीठ लावलं की पीठ तळताना सगळं पीठ तेलामध्ये सुटतं आणि त्याच्यामुळे तेल खराब होतं. त्यामुळे पीठ न लावता याला तेल लावूनच आपल्याला छान याच्या घाऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही पातळ बनवल्या तर घाऱ्या अशा कडक कुरकुरीत होतील, पण मी मऊ अशा घाऱ्या बनवणार आहे. मऊसूद घाऱ्या बनवण्यासाठी आपल्याला याला जाड जाडच ठेवायचं आहे. तर एकाच वेळी 8-10 घाऱ्या लाटून घ्यायच्या आणि मग त्या तळून घ्यायच्या. पण सोबतीला कोण करायला असेल तर एकाने लाटून दुसऱ्याने लगेच तळायला सुरुवात करायची. तर मी एकटीच करते आहे, त्यामुळे इथे मी 10 ते 12 घाऱ्या अगोदर लाटून घेणार आहे आणि त्या तळून नंतर मग बाकीच्या घाऱ्या लाटून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला छान अशा जाड जाड घाऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे मी थोड्याफार घाऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण तळून घेऊया. त्यासाठी इथं तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल छान गरम झालं की आपल्याला तेलामध्ये घाऱ्या सोडून छान दोन्ही साईडनी सोनेरी रंगावरती आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. घाऱ्या व्यवस्थित तळून घ्यायच्या म्हणजे त्या जास्त दिवस व्यवस्थित राहतील. तर तुम्ही घाऱ्या कच्च्या कच्च्या अशा निघाल्या तर त्याला लगेच बुरशी लागू शकते. त्यामुळे घाऱ्या मस्त अशा सोनेरी रंगावरती मीडियम गॅसवरती आपल्याला तळून घ्यायच्यात. तर तुम्ही बघू शकता एका बाजूनी मस्त अशी घारी आपली तळून झालेली आहे. तर अशाच प्रकारे बाकीच्या सगळ्यासुद्धा मी घाऱ्या तळून घेणार आहे. अशा मऊ लुसलुशीत घाऱ्या तुम्ही संध्याकाळच्या चहासोबत खाऊ शकता. प्रवासासाठी सुद्धा अशा घाऱ्या तुम्ही बनवू शकता. या 4 ते 5 दिवस आरामात टिकतात. तर घाऱ्या तळून झाल्यानंतर थंड झाल्या की हवाबंद डब्यामध्ये ठेवायच्या. आरामात 4 ते 5 दिवस टिकतात. भोपळ्याची साल काढून भोपळा खिसण्यासाठी खूप वेळ जातो, पण अशा प्रकारे जर तुम्ही भोपळा न खिसता, भोपळ्याची साल न काढता डायरेक्ट वाफवून त्याचा गर काढून जर घाऱ्या बनवल्या तर खूप कमी वेळामध्ये छान अशा घाऱ्या तयार होतात. तर आता मी सगळे घारगे बनवून घेतलेले आहेत. तर असेच मस्त टम्म फुगणारे आणि मऊ लुसलुशीत राहणारे भोपळ्याचे घारगे तुम्ही नक्की बनवून बघा. आणि तुमच्याकडे याला भोपळ्याचे घारगे म्हणतात की भोपळ्याच्या घाऱ्या म्हणतात की आणखी काही म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.